पालघर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात अनेकांना सिकल सेल आजार असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जिल्ह्यातल्या आरोग्य केंद्रांमध्ये आता नागरिक, बालकं आणि नवजात बालकांची सिकल सेल आजाराची चाचणी करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. सातपाटीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज महिला आणि बालकांसाठी सिकल सेल या आजाराची चाचणी करण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांना सिकल सेल आजाराबाबत माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर गरोदर मातांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ देण्यासाठी त्यांची नोंदणीही करण्यात आली.
आपल्या या पालघर हा भाग बराचसा आदिवासी भाग असल्यामुळं सिकल सेलचं प्रमाण या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी दोन प्रकारच्या चाचण्या करतो. एक प्राथमिक चाचणी करतो आणि त्या चाचणीमध्ये जर दोष आढळून आला तर कन्फर्मेटरी टेस्ट म्हणजे दुसरी चाचणी पण आपण करतो. अशा पद्धतीने एखाद्यामध्ये जर सिकल सेल असा आजार किंवा कॅरियर या दोघांपैकी काही जरी आढळून आलं तर त्यांचं आपण समुपदेशन करतो, वेळोवेळी लागणारी औषधं पुरवतो आणि त्यांच्यामध्ये ज्या पुढील विवाह आणि इतर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं पाहिजे याचं समुपदेशन प्रहार केंद्र स्तरावर केलं जातं, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये हा आजार संक्रमित होऊ नये याच्यासाठी देखील काळजी घेतली जाते आणि त्यासोबत.